नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
आज महाराष्ट्र दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात मतदान होत असताना सर्वांना निर्णय घ्यायचा आहे, कोणाच्या हातामध्ये महाराष्ट्र द्यायचा आहे. योग्य उमेदवाराला महाराष्ट्रातल्या जनतेने ज्या त्या मतदारसंघामध्ये विजयी करावं आणि महाराष्ट्र सातत्याने त्याची घोडदौड पुढं देशामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे राहील अशा प्रकारचा प्रयत्न करावा.
दादा, आई आई पण मतदान करणार आहे.
आईनं सतरा तारखेलाच मतदान केलं, कारण सतरा तारखे पंच्याऐंशी वर्षापेक्षा जास्त तिचं वय असल्यामुळं तिला मतदान करण्याचा तिकडं घरी जाऊन तिला नाही सगळ्याच पंच्याऐंशी वर्षाच्या वर्षांना त्याच्यामुळे सतरा तारखेला अधिकारी आले होते आणि तिचं मतदान त्यांनी तिकडं करून घेतलेलं आहे.
दादा, काय चित्र राहील, काय चित्र राहील राज्यात?
किस तरह से देखते हैं बारामती के चुनाव को पहली बार आप आपके घर से यहाँ
चित्र अतिशय चांगलं राहील, सकारात्मक चित्र राहील.